नमस्कार, आपण पाहतो आहात युग बदल न्यूज मराठी. शासन शेतकरी बांधवांच्या पाठीशी खंबीरपणे उभे- पालकमंत्री राधाकृष्ण विखे पाटील. सततच्या पावसाने सोयाबीन पीक नुकसानीच्या अनुषंगाने महसूल मंत्री तथा जिल्ह्याचे पालकमंत्री राधाकृष्ण विखे पाटील यांनी आज बावीस सप्टेंबर दोन हजार चोवीस रोजी अकोला जिल्ह्यातील शिवापूर येथे सततच्या पावसाने सोयाबीन पीक नुकसानीच्या अनुषंगाने महसूल मंत्री तथा जिल्ह्याचे पालकमंत्री राधाकृष्ण विखे पाटील यांनी अकोला तालुक्यातील शिवापूर येथील शेतीची पाहणी केली. यावेळी त्यांनी शिवापूर येथील शेतकरी गजानन जळमकर यांच्या शेतात जाऊन प्रत्यक्ष पीक नुकसानीची पाहणी केली व गावातील शेतकरी बांधवांशी संवाद साधून त्यांची समस्या जाणून घेतली. शासन शेतकरी बांधवाच्या पाठीशी खंबीरपणे उभे आहे. नुकसानग्रस्त शेतकरी बांधवांना सर्वतोपरी मदत करण्यात येईल, अशी ग्वाही त्यांनी यावेळी दिली.
जे सर्वे चालू आहे सर, सततच्या पावसामुळे जवळजवळ एक लाख नव्वद हजार हेक्टर बाधित दाखवलं सर.
हा, म्हणजे याचा अर्थ सगळ्यात टॉपची परिस्थिती अशी असणार ना.
हो, जास्त आहे. हो सर, हो सर.
तर एक
नॉर्मली आता तुम्ही किती उत्पादन काढायला पण या शेतामध्ये किती
या याच्यात एकरी आठ नऊ होत होतं, पण आता आम्हाला एकरी एकही नाही होत.
होत होतं? नाही, हे पाहिजे होणारच नाही काही.
नाही नाही काहीच नाही होत.
नाही, होणार नाही ते संपलं, म्हणजे काही शेंगा झाडल्या नाही त्याला.
हो,
हा?
सत्याऐंशी अठ्ठ्याऐंशी दिवस झाले.
सर, पीकेव्हीचा रिपोर्ट घेतला आपण याच्यामध्ये. त्यांचं म्हणणं आहे की सततच्या पाऊस आणि ढगाळ वातावरणामुळं अं, असं झालं असेल शक्यता आणि हेलिकॉप्टर म्हणून एक अळी आहे आणि असं त्याच्यामुळं झालं.
नाही, असू द्या, म्हणजे बेसिकली
आणि आपण पाठवलं सर रिपोर्ट, एक लाख एक लाख एकोणनव्वद हजार हेक्टरचा रिपोर्ट माझ्या स्वतःने पाठवला सर.
एकतर अळीचा प्रादुर्भाव जो आहे तो मे बी पावसामुळे असेल किंवा कमी पावसामुळे असेल, तो जादा पावसामुळे सुद्धा कधी कधी होतो. पण
फवारणी
अहो, येसो? हो,
हिरवे साहेब, हिरवे.
म्हणजे शंभर टक्के डॅमेज आहे ना. म्हणजे कापशी कडे प्रश्न झाला नाही ना, म्हणजे असं माझं मत आहे.
नवीन अपडेट मिळविण्यासाठी चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब नक्कीच करा.